नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, इडली, मेदूवडा, डोसा, उत्तप्पा हे साऊथ इंडियन जे पदार्थ आहेत ते आपल्याला नाश्त्यासाठी खूप आवडतात आणि ते पोटभरीचे पण असतात आणि त्याच्याबरोबर आपण चटणी आणि सांबार हे दोन्ही आपण आवडीने खातो. पण सांबार हे बऱ्याचदा जसं आपल्याला हवं असतं ती चव, हॉटेलची चव जी बाहेर आपल्याला मिळते ती आपण घरी आपल्याला शक्यतो मिळत नाही. तर आज मी तुम्हाला अतिशय टेस्टी आणि मस्त अगदी हॉटेलसारखी चव असलेलं सांबार करून दाखवणार आहे. पण त्याच्यासाठी मी कुठला मसाला वापरला आहे हे तुम्हाला दाखवते. मंडळी, मी आज जे सांबार करून दाखवणार आहे त्यासाठी मी वापरला आहे हा खातूंचा सांबार मसाला. अतिशय टेस्टी आहे आणि घरगुती चवीचा मसाला आहे. खातू मसाल्यांचे सर्व मसाले अगदी घरगुती चवीचे आहेत. याआधीही मी तुम्हाला छान छान रेसिपीज करून दाखवलेल्या आहेतच आणि त्यातच आता ही मी नवीन तुम्हाला रेसिपी करून दाखवते. खातू मसाला वापरून सांबार करून दाखवणार आहे आणि खूप मस्त आणि झटपट आणि अगदी हॉटेलसारखी चव असलेलं सांबार आहे. तर आता आपण बघूया लगेचच हे सांबार कसं करायचं. मंडळी, सांबार करण्यासाठी मी इथं एक वाटी तूरडाळ घेतलेली आहे, बघू शकता. आणि आपला जो महत्त्वाचा घटक आहे सांबार मसाला, तो आहे हा खातूंचा सांबार मसाला. आणि यातला आपण थोडा मसाला आज सांबारसाठी वापरणार आहोत. तूरडाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि आता आपण हे शिजवून घेणार आहोत. सांबारला चव येण्यासाठी जो अजून एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे चिंच. चिंच आणि गूळ. त्यासाठी मी इथं चिंच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालून ठेवणार आहे आणि नंतर याचा मी कोळ काढून घेणार आहे. एवढी चिंच मी इथं वापरलेली आहे. सांबारसाठी इथं टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे, तो आता आपण उभा पातळ चिरून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो मी अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ काढून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. गुळाचे मी इथं 2 खडे घेतलेले आहेत या आकाराचे आणि याचा मी आता चुरा करून घेते आणि तो या चिंचेच्या कोळामध्ये मिक्स करून घेते.
याच्यामुळे सांबारला जी एक आंबट गोड छान चव येते ती मिळणार आहे. पण याचं प्रमाण हे परफेक्ट असेल तर सांबारला खूप छान चव येते, नाहीतर मग आंबट तरी होतं किंवा गोड तरी होतं. तर या पद्धतीने तुम्ही चिंच आणि गूळ वापरा. एक वाटीसाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. भाज्यांमध्ये मी इथं 2 भाज्या घेतलेल्या आहेत, लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा छान अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. सांबारला आता आपण फोडणी करून घेणार आहोत. इथं मी 1.5 टेबलस्पून गोड तेल वापरलेलं आहे. छान तापवून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण फोडणी करणार आहोत. सांबारला जी मिरची आणि ह्याचा जो तडका देतात तो मी सुरुवातीलाच वापरणार आहे फोडणीसाठी. जरी आपण शेवटी तडका दिला काय किंवा सुरुवातीला काय, स्वाद तोच राहतो. कढीपत्ता घातलेला आहे, सुकी लाल मिरची घातलेली आहे, 2 सुक्या लाल मिरच्या मी घातलेल्या आहेत यामध्ये. बॅडगी मिरची आहे, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा आणि हिंग पाव चमचा. फोडणी मस्त छान तडतडलेली आहे. यामध्ये आता चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. मी एक टोमॅटो घेतला होता, पण त्याच्यामधला अर्धाच टोमॅटो मी सांबारसाठी वापरलेला आहे. कांदा मी एक वापरलेला आहे, पण तुम्हाला जर जास्त कांदा आवडत नसेल तर तुम्ही अर्धाच वापरा, कारण हा कांदा मी जरा जास्ती वापरलेला आहे, कारण मला तो सांबारमध्ये आवडतो. छान परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान मऊ करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आता मऊ झालेला आहे, बघू शकता. याच्यामध्ये आता आपण भाज्या घालणार आहोत. मी फक्त लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा वापरलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांगं घालू शकता, गाजर घालू शकता, ज्या तुम्हाला भाज्या आवडतात त्या तुम्ही वापरू शकता. पण या 2 भाज्या ज्या आहेत त्या सांबारसाठी खूप आवश्यक आहेत. सांबारची जी एक छान चव असते ती या 2 भाज्यांमुळे मिळते आणि ह्या 2 भाज्या त्याच्यामध्ये असणे खूप आवश्यक आहे. पाणी घालून घेऊया, यामुळे ह्या दोन्ही भाज्या छान शिजतील. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि आपण या भाज्या शिजवून घेणार आहोत. या परफेक्ट पद्धतीने जर तुम्ही सांबार केलं तर तुमचं सांबार अतिशय सुंदर टेस्टी असंच होणार. 5 ते 7 मिनिट झालेलं आहे आणि आपल्या या 2 भाज्या शिजलेल्या आहेत. यामध्ये आता हळद पाव चमचा घातलेला आहे, लाल तिखट घालणार आहे 1 चमचा. तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही तिखट वापरू शकता.
थोडंसं पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही काश्मीरी मिरची पावडरही वापरू शकता, ज्यामुळे सांबाराला छान कलर येईल. यामध्ये आता आपण घालणार आहोत शिजवलेली तूर डाळ. मी इथं नुसतीच तूर डाळ वापरलेली आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूर डाळ, मूग डाळ मिक्स करूनही वापरू शकता. आता आपण तूर डाळ घालून घेऊया. मंडळी, खातूंचे मसाले जे आहेत ते अतिशय टेस्टी आणि त्यातलं जे मसाल्यांचं प्रमाण आहे, तिखटाचं म्हणा किंवा इतर जे मसाले वापरतात मसाला बनवण्यासाठी, त्याचं प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. घरगुती मसाले असल्यामुळे अगदी घरच्यासारखी चव या मसाल्यांना आहे. थोडंसं मी पाणी इथं घातलेलं आहे. आपल्याला सांबार ज्या पद्धतीने पातळ करायचा आहे त्या पद्धतीने इथं पाण्याचा वापर करायचा आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत चिंच आणि गुळाचा कोळ. हे प्रमाण एक वाटीसाठी मी परफेक्ट घेतलं आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही वापरलं तर सांबार हे छान आंबट गोड असं मस्त होणार. यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीरीनेही सांबारला खूप छान स्वाद येतो आणि त्यामुळे सांबारमध्ये कोथिंबीर आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये आता आपला महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे सांबार मसाला. खातूंचा सांबार मसाला मी इथं 2 चमचे वापरलेला आहे. या प्रमाणासाठी हा परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडा स्वाद अजून हवा असेल तर पाव चमचा खातूंचा मसाला तुम्ही याच्यामध्ये वाढवू शकता. छान मिक्स करून घेणार आहोत. खातूंचा मसाला आपण शेवट वापरलेला आहे, कारण हा मसाला शेवटी घातला तर त्याचा स्वाद अजूनही छान सांबारला येतो. उकळी आलेली आहे आणि आपलं मस्त टेस्टी सांबार तयार झालेला आहे. खातूंचा हा मसाला वापरून तयार केलेले सांबार तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.